नमस्कार, आज आपण हाऊसिंग सोसायटीच्या मेंटेनन्स रिकव्हरी या विषयावरती बोलत आहोत. प्रत्येक सभासदाने आपलं मेंटेनन्स वेळेवर भरणं हे त्याचं आद्य कर्तव्य असतं. जर एखादा सभासद वेळेवर मेंटेनन्स भरत नसेल तर त्याच्यावरती सोसायटी कायदेशीर कारवाई करू शकते. सदर कारवाईपूर्वी पहिली नोटीस हे 15 दिवसाचा वेळ देऊन दिली जाते. सदर 15 दिवसाच्या वेळेमध्ये जर एखाद्या सभासदाने पेमेंट केलं नाही तर दुसरी नोटीस पुन्हा 15 दिवसाचा वेळ देऊन दिली जाते. सदर दुसऱ्या नोटीसमध्येही पेमेंट केलं नाही तर फायनल संधी म्हणून त्याला फायनल नोटीस सोसायटी इश्यू करू शकते. सदर फायनल नोटीसच्या पिरियडमध्येही पेमेंट केलं नाही तर सदर सभासदावरती सोसायटी सब रजिस्ट्रार ऑफिस येथे कायदेशीर कारवाई करू शकते. सदर कारवाई सेक्शन 154B 29 Maharashtra cooperative society ॲक्टच्या अंतर्गत केली जाते. सदर कारवाई केल्यानंतर सब रजिस्ट्रार ऑफिस सदर सभासदाला एक शेवटची संधी म्हणून त्याचा रिप्लाय, त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते. त्यानंतर रिकव्हरी सर्टिफिकेट इश्यू होते. एकदा का रिकव्हरी सर्टिफिकेट इश्यू झाली की सदर सभासदाचे फ्लॅटही अटॅच होऊ शकते.